नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आपण एवढी जबरदस्त लॅब पाहिली होती, पण आज मी पहिल्या वेळेस मला विश्वास बसला नाही एवढी मोठी लॅब या शाळेमध्ये उपलब्ध असेल म्हणून. आपण बघू शकता आपल्यासोबत आहे चिमुकले विद्यार्थी. जवळपास सगळ्यांना विज्ञानाचं ज्ञान व्हावं. नासा आताच आपण बघू शकतो भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता सूर्य वरून खाली आलेले आहे आणि सगळ्यांना ज्ञात व्हावं त्या हिशोबाने आपल्यासोबत आहे. काय सांगतो बाळा?
नमस्कार, माझे नाव उपर तानाजी जोशी आहे. शाळेचं नाव जिल्हा परिषद शा- शाळा आहे. ही आहे आमची शाळेची ॲस्ट्रॉनॉमी लॅब. या ॲस्ट्रॉनॉमी लॅबमध्ये आले गाले ग्रह व कोणत्या कोणत्या ग्रहावर कसे व ग्रॅव्हिटीमुळे आपले वजन किती असेल व दिवस व रात्र कसे होते, चंद्रग्रहण कसे होते व रॉकेट लॉन्च होताना कसा आवाज होतो, म्हणजे रॉकेट कसं लॉन्च होतं व थ्री डी थ्री डी चष्मा सुद्धा आहे. हे जे हे सगळे चित्र दिसतात ते थ्री डी चष्म्याने आपण बघू शकतो व ते थ्री डी दिसतात. हे सेल्फी पॉईंट सुद्धा आहे व असे काही ग्रहांची माहिती सुद्धा दिलेली आहे व तिकडे सॅटेलाइटद्वारे मेसेज पाठवला जातो ते सुद्धा आहे.
आपण बघू शकतो खरंच विद्यार्थी नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव आसिया अशरफ शेख, वर्ग सातवा तुकडी बाण. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा. आमच्या शाळेत ही लॅब आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळं विज्ञानचं जे आम्हाला येते ते सुद्धा आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप फायदा होत आहे या लॅबचा. या लॅबमध्ये सूर्यग्रहण, चंद्रग्रहण कसं होतं, प्रत्येक ग्रह ग्रहाची परिभ्रमण कक्षा कशी आहे, त्यांचा वेळ किती लागतो, हे सगळं सांगण्यात येते आणि सगळं स्पेसमधलं जे जे आहे ते आम्हाला या याच्यामध्ये सांगण्यात.
आम्हाला ॲस्ट्रॉनॉमी लॅब लॅब दिली आहे. हे आहे रॉकेट लॉन्च. याच्यामध्ये नाही का रॉकेट कसे जाते हे याची प्रदर्शनासाठी प्रथम रॉकेटची लॉन्चिंग अशी सुरुवात होते. हे बघा, हे जसे जसे लाईट समोर जातात तसे तसे हे रॉकेट लॉन्चची सुरुवात होते. रात्री पृथ्वी कशी दिसेल, त्याच्यातले घटक कसे दिसतात हे आपल्याला या घटकावरून कळते. आम्हाला ही लॅब देऊन खूप आमचे मला आमचे भारी वाटले, कारण ते काय या लॅबमध्ये आम्हाला इतकी माहिती दिलेली आहे जितकी आम्हाला पुढच्या वर्गात जाऊन मिळेल. आणि या लॅबमध्ये नक्षत्र, सूर्यातील आतील भाग, अँटिना या सर्वांची माहिती दिली आहे.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
विद्यार्थ्यांना सर्व विज्ञानाची माहिती होण्यासाठी आपण बघू शकता, थ्री चष्मा घालून सुद्धा तुम्हाला चंद्र कसा दिसत या हिशोबानं आता दिदीनं केलेलं आहे. काय सांगशील?
माझं नाव शुभना संजय आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. जेव्हा आपण हे थ्री डी चष्मा लावतो तेव्हा किती जरी लांबची वस्तू असली तरी आपल्याला ती जवळून दिसती. जर आपण हे बघितलं चंद्र, असं असं वाटतं की ते सध्या जवळच आहे, पण मग हे चष्मा लावल्यानंतर असं वाटतं, पण ते वास्तवात ते खूप लांब असतं.
आपण बघू शकतो जोगेश्वरीची जी लॅब स्थापन झालेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना त्याची माहिती व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत विज्ञानाच्या शिक्षिका, काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव सविता नागोराव शेवाळे. मी या प्रशालेमध्ये विज्ञान हा विषय शिकवत आहे. या ठिकाणी आमच्या शाळेला ही जी लॅब प्राप्त झालेली आहे, तर या लॅबमुळे निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनाच्या मध्ये चांगली अशी भर पडत आहे आणि मुली मुलं जे आहेत ते बरोबर प्रोग्रेसही करत आहेत. त्याबद्दल मी प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानू इच्छिते की इतकी मोठी आणि इतक्या विस्तृत स्वरूपातली ही लॅब आम्हाला उपलब्ध करून दिली. यामध्ये अंतराळामध्ये असणारे सर्व छोटे छोटे कन्सेप्ट जे आहेत मुलांचे, ते इथं अगदी व्हिज्युअल इफेक्ट असल्यामुळे ते क्लिअर होत आहेत. त्यामुळे त्यांना बाहेर कुठे जाण्याची गरज नाही. आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्यांना अशा संधी कुठे उपलब्ध होत नाही त्यांनाही इथे उपलब्ध होत आहेत. त्याबद्दल मी या ठिकाणी प्रशासनाचे खरोखरच आभारी आहे की आम्हाला ही अशी लॅब आमच्या शाळेत उपलब्ध करून दिली. धन्यवाद.
सर, सर काय सांगा?
माननीय विकास जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या प्रेरणेतून आमची ही शाळा आहे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जोगेश्वरी. या शाळेला भूगोल आणि विज्ञान या विषयाचे जे कन्सेप्ट आहे ते मुलांना अधिकपणे सोपे जावे, विद्यार्थ्यांना त्याची माहिती व्हावी म्हणून शासनाने मोठ्या प्रयत्नाने आमच्या शाळेला आमच्या शाळेची निवड करून एक माझ्या शाळेतील जे विद्यार्थी ते नक्कीच भविष्यामध्ये या लॅबपासून म्हणजे ज्या नासाच्या ज्या क्रिया आहेत किंवा नासामध्ये जे अंतराळाच्या ज्या घटका आहेत घटकाविषयी भविष्यामध्ये नक्कीच या शाळेतील जे विद्यार्थी आहेत हे भूगोल आणि विज्ञान विषयात पुढे जातील अशी मला आशा आहे.
शालेय अध्यक्ष चव्हाण सर, काय सांगा?
मी हरिदास रंगनाथ चव्हाण, शालेय समिती अध्यक्ष. खरोखर या दोन वर्षामध्ये प्रगतीच्या मार्गाने शाळा चाललेली आहे. सर्व आमचा गुरुजन वर्ग खूप स्टॉफ चांगला आहे आणि शिक्षक बंधू आत्ताच एक विद्यार्थी अ, तालुक्याच्या स्तरावर पास झाला, त्याच्यानंतर राज्य जिल्ह्याच्या स्तरावर पास झाला, रा राज्याच्या स्तरावर पास झाला.
राज्य राज्य.
म्हणून मला असा आनंद वाटतो की खरोखर आमच्या शिक्षक लोकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि म्हणून सनी आमचे गुरुजी वर्ग सर्व टायमावर येतात, विद्यार्थ्यांना शिकवतात. त्याबद्दल शाळेचे आणि गुरुजन वर्गाचे शालेय समितीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.